Gayatri Designer. आज आपण अंगावरील मापे कशी घेतात ते पाहू. अंगावरील माप घेणं म्हणजे खूप टेन्शन येतं. आता आपण अंगावरील ब्लाऊजचे माप घेऊ. शोल्डरजवळ टोक धरून सर्वप्रथम बाहीची उंची घ्यायची, ब्लाऊजची उंची घ्यायची 12.5 किंवा आवडीनुसार आपण 13 पण घेऊ शकतो. आणि नंतर मागचा गळा असा तिरपा टेप घेऊन 8.5, 9, 9.5 किंवा 10 पण घेऊ शकतो. शोल्डर 14. पूर्ण छातीचा गोलाकार 33, लूज फिटिंगमध्ये 34 म्हणजे 34 घ्यायचं. खालचा गोलाकार 34 म्हणजे आपण 35 घेऊ शकतो फिरता टेप. आणि पोटघेराचे माप कधी टाईट घ्यायचे म्हणजे 28. मुंड्याचं माप 16 आणि बाही उंची आवडीनुसार 5, 5.5, 6 किंवा 11 पण घेऊ शकतो. आणि दंडघेर बाईच्या मापानुसार दंडघेर घ्यायचा असतो 12.